नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आजचा विषय थोडा इंटरेस्टेड, आपल्यासाठी महत्त्वाचा घेऊन आलो. तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, थंबनेलला वाचलं, जेवढे काही हवामान खात्याचा अंदाज सांगणारी मंडळी, पाणी पाऊस कधी येणार आहे, कधी पडणार आहे, ऊन कधी न पाऊस कधी, जेवढी काही सांगणारी मंडळी ही नव्याण्णव टक्के ही पाऊस पाणी न हवामान सांगणारी नव्याण्णव टक्के मंडळी ही पायाळू. पायाळू असल्याशिवाय पाणी सांगता येत नाही, पाणी दिसत नाही. ह्या विचाराशी तुम्ही माझ्या सहमत आहे असल तर चांगली गोष्ट आहे, नसल तर ठीक आहे. काय तुम्ही आपल्या ह्या गोष्टी आजी आजोबा यायच्याकडून कधीतरी ऐकले असेल. पायाळू या शब्दाबद्दल थोडं थोडक्यात, पायाळू शब्दाबद्दल तुम्ही आजी आजोबाकडून कोणा कोणतरी शंभर टक्के ऐकलं असेल की अमुक माणूस पायाळू, तमुक माणूस पायाळू, अमुक बाई पायाळू, तमिक माणूस पायाळू. ऐकलेलं आहे भरपूर वेळेस. पायाळू माणसाला पाणी दिसतं म्हणते जमिनीत, हे पण तुम्हाला माहीतच असेल. किती की वेळेस तुम्ही पानाडी बोर खांदायचा असल, विहीर खांदायची असल, पाण्याच्या बाबतीत जेवढ्या काही गोष्टी असतात तेवढ्यासाठी तुम्ही पायाळ माणूसच पाहायला असन. आणि जो पानाडी असते म्हणतात ना, तो शंभर टक्क्याच्या वर अजून काय सांगायला पाहिजे, पायाळच असतो म्हणतात, पायाळच असतो म्हणतात. काही जणाला थोडंफार विचारपूस झाली की बा का मग काय आहे, ते म्हणतात कानोबा आपल्याला काय माहीत नाही. आणि खरंच बिचारायला काय माहीत आहे पायाळू काय, त्याच्या माईला माहीत, त्याच्या बापाला माहीत, बरोबर ना. नवीन जन्माला आलेल्या माणसाला काय हो त्यातलं काही माहीत नसतंय. मग त्याच्याहून आजचा विषय आपण निवडला की जे काय हवामान खात्याचा अंदाज सांगणारी मंडळी आहे, पाणी पाऊस सांगणारी मंडळी आहे, नव्वद टक्के पायाळू हा विषय. आणि खरं आहे, पाणी तसं नसतं समजत. तुम्हाला एक साधा साधा उदाहरण सांगतो, एकदम साधं उदाहरण. आमच्या गावाकडलं ना एक माणूस, माणूसच म्हणता येईल, होतं लहानच समजा, नेमकंच लग्न झालं, असा त्यो पोरगा, त्यो माणूस असा नागाटानं व्हायला लागला म्हणजे उन्हाळ्यात नागाटानं.
पाहिलं तुम्ही कधी नागाटानं माणूस वाहताना उन्हाळ्यात नदीनं वाईन, वड्यानं वाईन, खोंगळ्यानं वाईन, कुठून बी माणूस पाण्यानं वाईन बुवा, पूर आला तर वाईन, पण नागाटाच्या वावरात माणूस वाहून चाललाय असं कधी पाहिलं? शक्यच नाही, शक्यच नाही माणसांना. पण त्या गोष्टी शक्य चार माणसानं त्याला धरून आणलं आणि बसवलं भाऊ चार लोकाईत. काय झालं म्हणे, म्हणे भाऊ मी ते धापा टाक नंतेन वाचवलं म्हणे तुम्ही, मी पाण्यानं वाहत चाललो होतो म्हणे, मोठं पाणी मोठी नदी आहे म्हणे, मी तिनंच वाहत चाललो होतो. लोक म्हणे असं कसं अरे तुला नागाटातून उचलून आणलंय. ते म्हणे ते नागाट असो भागाट असो पण पाणी होतं म्हणे आणि मी वाहून चाललो होतो म्हणे. त्याला पाणी दिसलं, काही त्यातले चार दोन जण तज्ज्ञ ते म्हणे त्याला पाणी दिसलं, हे पायाळे. त्याच्या घरचे बी सांगू लागले हो म्हणे हे पायाळे म्हणे, याला पाणी दिसलं असन म्हणे. तेव्हा प्रथा होती की पायाळ जर असलं तर त्याच्या डोळ्यात तेल घालायचे, जेवजाने कशाचं घालत होते, अंजन घालत होते कोणतं तरी, आणि त्याची नजर बंद करत होते म्हणे की बा त्याला पाणी दिसलं नाही पाहिजे. पण ज्याची नजर आता सध्या बंद करेल नाही असं म्हणतात बरं का, बंद करेल नाही त्याला पाणी दिसतंय जमिनीतलं. बोर कुठं खांदायचं आणि कुठं पाणी असन, विहीर कुठं खांदायची आणि कुठं पाणी असन, ह्या गोष्टी त्याला समजतात. हे म्हातारी माणसं आपल्याला पहिल्यांदा सांगायची आणि ती प्रथा अजून बी चालू आहे की बा कोणाला पाणी समजतंय कोणाला नाही समजत. ह्या ह्या गोष्टी पूर्वीपासून पूर्वीपासून आला. आता कोणी नारळावर पाहतंय, कोणी कसं पाहतंय. हे पाणी जमिनीतलं, जर जमिनीतलं इतक्या खोलातलं पाणी हजार हजार फूट त्याच्या पुढं माग जर इतक्या खोलातलं पाणी हे पायाळ पाहू शकते. मुद्दा आपला ह्योच आहे की बा जर हजार हजार फुटातलं पाणी हे पायाळ पाहू शकते तर मग नुसता वर हात करून का पावसाचा अंदाज घेऊन ही सांगणारी मंडळी ही पायाळ नाही का? ही पायाळ नाही का? विषय हाच आहे की ही सगळी मंडळी पाऊस पाणी सांगणारी, हवामान सांगणारी नव्वद टक्के मंडळी पायाळ. काळ्या दगडावरची रेख की पायाळ यायला विचारा तुम्ही, तुम्ही पाणी सांगता ना, हो तुम्ही पायाळे सांगून द्या त्याला, तुम्ही पायाळे, ते बी होच म्हणतील. काहून त्याला माहिती आहे का बा पाणी सांगतोय मी, मी पायाळच आहे. आणि जे बिचारे म्हणतील की बा मी पाणी सांगतो पण मी पायाळ नाही, नाही नसल. मग का सगळे पाची बोटं सारखे आहे का? सगळे सारखे का? पहा बरं, नसेल एखादा पायाळ, पण शंभर टक्के नाही पण नव्वद टक्के मंडळी टोटल पायाळ, टोटल पायाळ पाणी सांगणारी. आपण तर तोंडावर बोलणारी माणसं आहे बुवा, तसा पाणी सांगता येत नाही, तसं पाणी दिसत नाही. खोटं बोलतो का मी?
कसं आहे, बापदाद्याने सांगितले, अजून बी आपण तेच पाहत आलो. अजून बी तुम्हाला कुठं बोर खांदायचा आहे, कुठं काय खांदायचं आहे, मी तीनदा तीनदा सांगू राहिलो. पायाळ माणूस पाहता का नाही? पानाड्या, त्याला पानाड्या म्हणतात. हजार, पंधराशे, दोन हजार, कधी कधी तर पाच हजार एक्कावन्न रुपये पानाडी घेतात फक्त पाणी सांगायची. मग जर त्याला पाणी दिसतंय भाऊ, हे वरचं पाणी सांगणारे बी शंभर टक्के पायाळच मंडळी आहे. जर जर तुम्हाला वाटलं असेल की बा तुम्ही काही बी म्हणता बा, नाही म्हणणार नाही, काही फायदा नाही, पण तुम्हाला आठवण राहावी, तुमच्या ध्यानातून तो शब्द जाऊ नये. पायाळ आणि पानाडी. आता नवीन थळ जेवढी आहे ना, यायला पायाळ शब्द माहीतच नाही. मी म्हणतो हे व्हिडिओ जे पाहू राहिली मंडळी, आता जेवढी मंडळी पाहू राहिली ना, पन्नास टक्क्याला पायाळच माहीत नाही. खरंय, नाही माहीत, पायाळच माहीत नाही. पानाडी बी लहान लेकराला कोणाला माहीत नाही. आज वीस वर्षाच्या आणि पंचवीस वर्षाच्या पोरायला माहीत नाही पानाडी. त्याच्या बापायला माहीत आहे पानाडी कशाला म्हणतात आणि पायाळ कशाला म्हणतात. तर हे जे पाऊसपाणी आहे ना भाऊ, हा पाऊसपाणी सांगणारी मंडळी इतक्या वाजता पडन आणि या दिवशी पडन आणि गरजून पडन आणि वारं सुटन, हे सगळं भाऊ तुम्ही पायाळ म्हणून सांगू राहिले. पायाळ कमीपणा नाही त्याच्यामध्ये की बा आम्ही तुम्हाला हीन मानू राहिलो, कमीपणा करू राहिलो, पण तुम्ही पायाळ आहे बुवा म्हणून ही गोष्ट तुम्हाला साध्य झालेली आहे. म्हणून तुम्ही सांगू राहिले, जनतापुरी ऐकू राहिली आणि तुम्ही कदाचित सांगू राहिले पन्नास साठ टक्के खरं बी होऊन राहिले. तुम्ही म्हणता या दिवशी पाणी येईन, मागं पुढं होतंय, पाणी येतो. तुम्ही म्हणता ऊन पडणार आहे, मागं पुढं होतंय, ऊन पडतंय. तुम्ही म्हणता वारं सुटणार आहे, कमी जास्त हो, वारं येतंय. तर मग म्हणणं काय चाललं की तुम्ही तेच ना मग रिपीट आपलं तेच शब्द की बा तुम्ही पायाळे म्हणून तुम्हाला समजतंय, काही हरकत नाही. तुम्ही पायाळे ना बाबा हो, चांगली गोष्ट आहे. तुम्हाला व्हिडिओ जर हा आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब. धन्यवाद.